गोष्टीवर एसटीवर कविता लिहिली, आईवर लिहिली, वडिलावर लिहिली, प्रेयसीवर लिहिली, पण आम्हाला दुर्लक्षित का केलं? म्हणून ठीक आहे बा, तुमचीही तुमची इच्छा पूर्ण करतो आणि म्हणून ही कविता लिहिली. कवितेचे शीर्षक आहे एसटीतला पुढारी. अलोकेशनमध्ये साहेबांशी असते थोडी गट्टी बिट्टी. अलोकेशनमध्ये साहेबांशी असते थोडी गट्टी बिट्टी, आणि साहेबही मग लावतात न मागता सोपी ड्युटी. मग साहेबही लावतात न मागता सोपी ड्युटी. इमान इतबारे चालत असतो रोज घरचा नंबर. इमान इतबारे चालत असतो रोज घरचा नंबर, आणि मग कशाला दुखेल त्याची पाठ मान आणि कंबर. इमान इतबारे चालत असतो रोज घरचा नंबर, मग कशाला दुखेल हात पाय मान आणि त्याची कंबर. हे सगळं कसं गोड गोड बोलून खपवतो, हे सगळं कसं गोड गोड बोलून खपवतो, आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. 10-12 सभासदांच्या जीवावर मारतो उड्या. 10-12 सभासदांच्या जीवावर मारतो उड्या, आणि ड्युटी संपली एकच काम याच्या त्याच्या काड्या. ड्युटी संपली एकच काम याच्या त्याच्या काड्या. आणि थोडीशी लावली की ज्याचं त्याचं डोकं पिकवतो. थोडीशी लावली की ज्याचं त्याचं डोकं पिकवतो. आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. काहींच्या तर अंगात इतका शिरतो पुढारपणाचा वारा. काहींच्या तर अंगात इतका शिरतो पुढारपणाचा वारा, आणि मिरवतात असे की आपल्याच भरोश्यावर एसटीचा डोलारा. काहींच्या तर अंगात इतका शिरतो पुढारपणाचा वारा, आणि मिरवतात असे की आपल्याच भरोश्यावर एसटीचा डोलारा. खरं तर त्यांच्याशिवाय एसटीचं काहीच अडत नाही. खरं तर त्यांच्याशिवाय एसटीचं काहीच अडत नाही, पण त्यांना वाटतं आपल्याशिवाय एसटीत काहीच घडत नाही. मान अपमान लपवतो आणि पद तेवढं टिकवतो. मान अपमान लपवतो आणि पद तेवढं टिकवतो. चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. संघटना जुनी असो की नवी, तेच तेच धोरण आहे. संघटना जुनी असो की नवी, तेच तेच धोरण आहे. पुढाऱ्यांचं काय जातं तुमचं आमचं मरण आहे. पुढाऱ्यांचं काय जातं तुमचं आमचं मरण आहे. असं खरं खरं बोललं की पुढाऱ्यांना येतो राग. असं खरं खरं बोललं की पुढाऱ्यांना येतो राग. आणि एक सांगू, काहींच्या तर बुडाचीही होते आग आग.
असं खरं खरं बोललं की पुढाऱ्यांनाही येतो राग. आणि एक सांगू, काहीच्या तर बुडाची होते आग आग. आणि जो येतो तो आपली पोळी बरोबर शेकवतो. जो येतो तो आपली पोळी बरोबर शेकवतो. आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. शेवटचा कडवं घेतो, सर्वांसाठी महत्वाचा कडवा आहे. एसटीत सगळेच पुढारी असेच असं नाही. एसटीत सगळेच पुढारी असेच असं नाही, कामगारांचा विचार करणारेही आहेत काही. एसटीत सगळेच पुढारी असेच असं नाही, कामगारांचा विचार करणारेही आहेत काही. चांगले तेवढे वर्षानुवर्षे एकाच पदावर सडतात. चांगले तेवढे वर्षानुवर्षे एकाच पदावर सडतात आणि उरले सुरले धर्म जाती पातीत अडकून पडतात. आणि उरले सुरले धर्म जाती पातीत अडकून पडतात. तो याला हा त्याला, तो याला हा त्याला, शेवटी राजकारण शिकवतो. आणि चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो. चल मित्रा तुला एसटीतला पुढारी दाखवतो.